प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावच्या स्पंदन प्रतिष्ठानच्या पाठिंब्याचा पॅटर्न फेल. संग्राम जगताप यांना केडगावमधून तीन हजार मतांची आघाडी. नगर शहरात एकतर्फी निवडणूक होईल असे चित्र असताना शेवटच्या चार पाच दिवस आधी संदीप कोतकर युवा मंचच्या व स्पंदन प्रतिष्ठानच्या माध्यमातून केडगावमध्ये तुतारी चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. शेवटच्या टप्प्यात अभिषेक कळमकर यांना पाठिंबा देत केडगाव येथे भव्य रॅली काढली. यामुळे एकतर्फी वाटणारी निवडणूक अचानक नव्या वळणावर आली. अनेक कोतकर समर्थक शेवटी अभिषेक कळमकर यांच्या प्रचार फेरीत मैदानात उतरले. केडगावच्या इतिहासात प्रथमच माजी नगरसेवक दिलीप सातपुते समर्थक व कोतकर समर्थक संग्राम जगताप यांच्या पराभवासाठी एकत्र आले. यामुळे सावध होत जगताप यांनी आपली योग्य चाल खेळली. मात्र मतदानाच्या दिवशी कळमकर यांची यंत्रणा बेसावध राहिली. शेवटी केडगावमध्ये झालेल्या वीस हजार तीन मतांपैकी संग्राम जगताप यांना दहा हजार नऊशे बावन्न मते मिळाली, तर कळमकर यांना सात हजार नऊशे अठ्याहत्तर मते मिळाली. केडगावमधून जगताप यांना दोन हजार नऊशे त्र्याहत्तर मतांची आघाडी मिळाली. त्यामुळे असे म्हणता येईल की संदीप कोतकर युवा मंच व स्पंदन प्रतिष्ठानच्या पाठिंब्याचा पॅटर्न फेल.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.